सभापती महोदय.
धन्यवाद जी. माननीय सदस्य श्री भास्कर भगरे जी.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, बिल्स ऑफ लेंडिंग विधेयक दोन हजार चोवीस वरती मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. हे बिल
कॅमेरा कॅमेरा एक minute, camera sir, camera. हां.
बिल्स ऑफ लेंडिंग विधेयक दोन हजार चोवीस हे भारतीय बिल ऑफ लेंडिंग अधिनियम अठराशे छप्पनला निरस्त करून शिपिंग आणि लॉजिस्टिक आणि समुद्री व्यापार प्रक्रियांना अधिक आधुनिकीकरण करण्याच्या उद्देशाने आणलं गेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मोठी समुद्र किनारपट्टी आहे. या किनारपट्टीवरती अनेक बंदरं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा किंवा किल्ले असतील, बंदरं असतील बांधण्यात आली. माजी पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या नावाने स्थापन झालेलं जे एन पी टी बंदर असेल किंवा आत्ताच नव्याने महाराष्ट्रामध्ये पालघर या ठिकाणी वाढवण बंदर होतंय. हे बंदर आज जरी होत असेल परंतु त्याच्या पाठीमागे सगळ्याच शासनकर्त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि या माध्यमातून परदेशामध्ये आयात निर्यात मोठ्या प्रमाणावरती होणार आहे. हे जे विधेयक आज आणलं जातंय हे फक्त एक सुधारणा नसून त्यातून अनेक गंभीर प्रश्न उपस्थित होण्याची शक्यता या निर्माण होते. या विधेयकाने व्यापार सुलभ होण्याऐवजी काही महत्त्वाच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये विधेयकामध्ये डिजल डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक बिल ऑफ लेंडिंगला पूर्णपणे कायदेशीर मान्यता देण्यात आलेली आहे, परंतु यामुळे ग्रामीण भागामधील शेतकरी असतील, छोटे व्यापारी असतील, शिपिंग कंपनी, लॉजिस्टिक उद्योग यांना अडचणी येऊ शकतात. भारतातील अनेक भागामध्ये अद्याप डिजिटल पायाभूत सुविधा नाहीत आणि त्यामुळे मोठ्या उद्योगांसाठी हे फायदेशीर असलं तरी लहान व्यापार आणि शेतकऱ्यांसाठी हे बिल अडचणीचं ठरू शकते. त्याचप्रमाणे आपल्या देशातील इंटरनेट सुविधा सायबर सुरक्षिततेच्या मर्यादा लक्षात घेतल्या नाही. जर डेटा लीक किंवा सायबर हल्ला झाला तर व्यापारिक व्यवहारांची सुरक्षितता धोक्यामध्ये येऊ शकते. आंतरराष्ट्रीय शिपिंग नियमांशी हे विधेयक मेळ बसताना दिसत नाही आणि यामुळे व्यापार करताना अनेक अडचणी येऊ शकतात. त्यातून भारतीय शिपिंग कंपन्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. विधेयकातील नियमामध्ये व्यवहार पारदर्शक होईल असे भासवलं जात असलं तरी व्यवहार मोठ्या क कॉर्पोरेट कंपन्यांसाठी अधिक फायदेशीर ठरतील असं मला वाटतं. छोट्या व मध्यम व्यापारासाठी हा कायदा प्रतिकूल ठरू शकतो, कारण अनेक प्रक्रिया केवळ डिजिटल असल्यामुळे ते केवळ मोठ्या कंपन्यांसाठी सोयीस्कर होतील. सरकारने यामध्ये लहान आणि मध्यम उद्योजकांसाठी स्वतंत्र तरतुदी करायला हव्यात, त्या केलेल्या दिसत नाही. भारतीय शिपिंग आणि लॉजिस्टिक क्षेत्र अद्याप आंतरराष्ट्रीय मानकांच्या पातळीवर पोहोचलेलं नाही. युरोप, अमेरिका यासारख्या देशांमध्ये डिजिटल व्यवहारासाठी आवश्यक त्या पायाभूत सुविधा उपलब्ध आहेत, परंतु भारतातील बहुतेक लहान बंदरं असतील किंवा मालवाहतूक कंपन्या असतील अद्याप या प्रणालीसाठी सज्ज झालेल्या दिसत नाही. आणि म्हणून सरकारने प्रथम देशांतर्गत पायाभूत सुविधा किंवा लॉजिस्टिक या बाबतीत सुधारणा करून नंतर आंतरराष्ट्रीय मानकांचं अनुकरण करावं असं मला वाटतं. आपला देश हा कृषीप्रधान देश असून माझ्या महाराष्ट्र राज्यातून विशेषतः नाशिक असेल, दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून मोठ्या प्रमाणावर शेतीमालाची निर्यात होते, परंतु वारंवार बदलणाऱ्या आयात निर्यात धोरणामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसतो. निर्यात धोरणामध्ये दीर्घकालीन स्थिरता आणण्यासाठी उत्पादन खर्चाच्या आधारे हमीभाव निश्चित केला गेला पाहिजे. माझ्या दिंडोरी लोकसभा किंवा नाशिक जिल्ह्यामधून कांदे असतील, द्राक्ष असतील यांचं उत्पादन मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं, परंतु वारंवार निर्यात बंदी केली जाते आणि त्याचा फटका किंवा परदेशी देश आयात शुल्क आकारतं आणि त्याचा मोठा फटका हा कांदा किंवा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना बसतो. शेतकरी सातत्याने कांद्यावरील निर्यात शुल्क माफ करावं, पाठीमागे चाळीस टक्के निर्यात शुल्क होतं ते वीस टक्के केलं. आजही माझ्या मतदारसंघामध्ये लासलगाव ही आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा उत्पादक बाजारपेठ आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी सकाळी कांद्यांचे लिलाव बंद करून निर्यात शुल्क शून्य टक्के करावे अशा प्रकारची मागणी केली आणि त्यामुळे हा शेतीला शेती शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती या माध्यमातून नुकसान होतंय. साखर आणि इथेनॉलच्या संदर्भामध्ये सुद्धा सरकारची अस्थिर धोरणं, त्यामुळे हा उद्योग एक संकटात आलेला आहे. एकीकडे साखर निर्यात बंदी केली जाते, दुसरीकडे इथेनॉल निर्मितीला बंद केलं जातं आणि आयात करून परदेशातून साखर आयात केली जाते. ह्याही गोष्टी शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत घातक आहेत. त्याचबरोबर मी सरकारला या निमित्ताने विनंती करतो की शासनाकडे कृषी असेल, महसूल यंत्रणा आहे किंवा नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून भविष्यामध्ये कोणत्या पिकाची लागण झाली, त्याचं उत्पादन किती होणार, देशाची गरज किती आहे, त्याचप्रमाणे उत्पादन किती जास्त झालंय किंवा किती कमी होणार, किती निर्यात करावं लागेल, किती आयात करावं लागेल याचा विचार करून आयात निर्यात धोरण ठरवावे अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने आपल्याकडे व्यक्त करतो. आमच्या ठिका नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड या ठिकाणी डायपोर्ट होतोय, परंतु तो प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. एका बाजूला वाढवण बंदर होत आहे, दुसऱ्या बाजूला माझ्या मतदारसंघामध्ये निफाड इथे डायपोर्ट होतोय, परंतु त्यासाठी ज्या आवश्यक प्रक्रिया पूर्ण करून तो डायपोर्ट एका बाजूला वाढवण बंदर होतोय आणि दुसऱ्या बाजूला हा डायपोर्ट जर झाला तर माझ्या नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मग कांदा असेल, द्राक्ष असेल, डाळिंब असेल किंवा विविध शेतीमाल निर्यात करण्यास मोठ्या प्रकारे मदत होणार आहे. निफाड डायपोर्ट हा रेल्वेद्वारे वाढवण बंदराला जोडला जावा आणि वाढवण बंदराला जोडणारे जी कनेक्टिव्हिटी रस्त्यांद्वारे ती वाढवली गेली. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी वाढवण बंदराच्या बाबतीमध्ये त्या भागातील शेतकऱ्यांच्या किंवा मच्छीमार लोकांच्या किंवा स्थानिक लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्यामध्ये लक्ष घालून मदत करावी, अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी या निमित्ताने करतो. हे जे विधेयक आहे हे केवळ एक पोकळ सुधारणा आहे असं मला वाटतं. याने केवळ फक्त मोठ्या कंपन्यांना फायदा मिळणार असून लहान व्यापारी आणि शेतकरी मागे पडतील आणि म्हणून डिजिटल प्रणालीचा अवलंब चांगला असला तरी त्यासाठी आवश्यक सुरक्षा आणि सुविधा विकसित केल्याशिवाय त्याचा फारसा उपयोग होणार नाही. कृषी क्षेत्राच्या गरजा लक्षात घेऊन निर्यात धोरणामध्ये ठोस सुधारणा करण्यात आल्या नाही. सरकारने शेतकऱ्यांसाठी, कृषी जिल्ह्यांसाठी स्पष्ट धोरण आखून निर्यातीला बळ देणारे उपाय करावेत. निर्यातीसाठी आवश्यक असणाऱ्या पायाभूत सुविधा, शीतगृहे, गोदामे यासाठी मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध करून द्यावा आणि सरकारने शेतकऱ्यांना स्थिर बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी ठोस योजना आणाव्यात. त्यामुळे ग्रामीण किंवा छोट्या शहरातील शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना त्याचा फायदा होईल. फक्त मोठ्या उद्योगपतींसाठी या विधेयकाचा फायदा होणार नाही, याचा सरकारने पुनर्विचार करावा अशी विनंती मी आपल्याला या वतीने करतो. धन्यवाद.
धन्यवाद जी. धन्यवाद जी.